गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणाची चौकशी करण्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांचे आदेश. गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट बीडमधून समोर येत आहे. गृहमंत्री devendrafadnavis यांनी गोळीबार प्रकरणात वरिष्ठ स्तरावर चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. डीजींना तसे आदेश देखील दिले आहेत, अशी माहिती गृहमंत्री devendrafadnavis यांनी दिली. ते बीडच्या गहनीनाथ गडावर मीडियाशी बोलत होते. यावेळी ते म्हणाले, कायद्यासमोर सगळे समान आहेत. कोण कुठल्या पक्षाचा हे विचार न करता कायदेशीरच कारवाई केली जाईल. गोळीबाराची ही घटना पोलीस स्टेशनमध्ये का घडली, गोळीबार झाला याचं सत्य आपल्याला काढावं लागेल. या संदर्भात वरिष्ठ स्तरावर चौकशीचे आदेश डीजींना दिलेले आहेत. या संदर्भात अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल, असं फडणवीस म्हणाले. याचबरोबर लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न मिळाला हे मला तुमच्याकडूनच माहिती मिळालेली आहे. जर जाहीर झाला असेल तर ते खऱ्या अर्थाने लालकृष्ण अडवाणी हे या देशाचे लोहपुरुष आहेत. ज्याप्रमाणे अडवाणींनी या देशाची सेवा केली, एक गृहमंत्री म्हणून त्यांचे खूप मोठे योगदान आहे. सातत्याने देशाचा विचार मनामध्ये असणारे ते होते. 70 वर्ष या देशाच्या राजकारणात होते, मात्र एकही कलंक त्यांच्यावर नाही. आपण त्यांचे विचार ऐकले, संघर्ष पाहिला तर मला वाटतं लालकृष्ण अडवाणी हे एक लिंगवलेजेंट म्हणतात. मला त्यांचा भारतरत्न मिळाल्याबद्दल अतिशय आनंद आहे, असं देखील यावेळी उपमुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले.
त्यानंतर मोठी टीका होती सगळी गृह विभागाच्या कारवाई.
असं आहे की कल्याणची घटना ही गंभीरच आहे आणि कायद्यासमोर सगळे समान आहेत. कोण कुठल्या पक्षाचा आहे याचा विचार न करता त्या ठिकाणी कायदेशीरच कारवाई केली जाईल. अशी कुठली घटना घडली की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला याचंही सत्य आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागेल. म्हणून मी या संदर्भात वरिष्ठ स्तरावरनं चौकशीचे आदेश डीजींना दिलेले आहेत आणि या संदर्भात अत्यंत कडक कारवाई ही केली जाईल.
सर, या संदर्भात सुप्रिया सुळे असं म्हणाले.
हा केली वरिष्ठ स्तरावरनं करणार.
सर, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर केला आताच नरेंद्र मोदी यांनी.
मला असं वाटतं की मी आता तुमच्याकडनंच मला माहिती मिळाली, मी माहिती अजून काही घेतली नाही आहे, पण जर तो जाहीर झाला असेल तर मला अतिशय आनंद आहे, कारण अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत. ज्या प्रकारे अडवाणीजींनी देशाची सेवा केली एक कणखर गृहमंत्री म्हणून आणि विशेषतः राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अडवाणीजींची जी भूमिका होती ही अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. सातत्याने देशाचा विचार मनात असलेले आणि आपल्या संपूर्ण जीवनामध्ये 60-70 वर्ष जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला पण निष्कलंक, कुठलाही आरोप त्यांच्यावर नाही, अशा प्रकारचं चारित्र्य घेऊन जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला आणि त्यांचा प्रचंड व्यासंग राहिलेला आहे. आपण जर त्यांचे विचार ऐकले, त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेलं आहे असं आपण मला सांगितलं तर हे खरोखरच मला अतिशय आनंद आहे, वैयक्तिकदृष्ट्या अतिशय समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.